म्हणजे लोक लो, लो कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडणारा पक्ष जो आहे तो कोण आहे हे या महाराष्ट्राने पाहिलंय त्यामुळे या निवडणुकीमध्ये देखील काही वेगळं असं होणार नाही महायुतीत जिंकेल प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी पुढे घेऊन मजबूतीने जात आहेत आणि जा त्यामुळे महाराष्ट्रामध्ये देखील या ज्या काही बैठका आहेत या युतीच्या होत आहेत आणि महायुतीने आम्ही लढणार आहोत महायुतीने आम्ही जिंकणार आहोत मी सुरुवातीलाच आदरणीय प्रकाश महाजनजींचं मनापासून मी शिवसेनेमध्ये स्वागत करतो मनापासून त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी शिवसेनेवर आणि माझ्यावर विश्वास ठेवून शिवसेनेमध्ये काम करण्याची इच्छा व्यक्त केली आणि आज त्यांचं अधिकृतपणे शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश झालेला आहे मी त्यांना जवळून पाहिलेलं आहे जवळून त्यांची कार्यपद्धती पाहिलेली आहे ते मुळातले शिवसैनिक आहेत बाळासाहेबांच्या विचाराने प्रेरित झालेले प्रभावित झालेले शिवसैनिक आणि त्यांना जे जी जबाबदारी त्या त्या काळात दिली ती त्यांनी अतिशय सकारात्मकतेने जबाबद जबाबदारीने पार पाडली आणि सर्वसामान्य माणसाचं काम आणि सर्वसामान्य माणसाच्या अडचणी सर्वसामान्य कार्यकर्ता बनूनच सोडू शकतो हे त्यांनी दाखवलं त्यांच्याकडे अनेक जबाबदाऱ्या पद होती प्रवक्ते होते उपनेते होते परंतु त्यांनी कधीही पदाचा असा मोठेपणा दाखवला नाही आणि त्यांचे अनेक ते प्रवक्ते उत्कृष्ट वक्ते आहेत प्रवक्ते आहेत अनेक वेळा मी त्यांना जेव्हा जेव्हा मला संधी मिळाली तेव्हा ऐकलेलं आहे अतिशय संयमीपणे आणि मुद्देसूतपणे राजकीय क्षेत्रामध्ये संयम महत्वाचा असतो आणि काही लोक सनसनाटी पसरवण्यासाठी खालच्या पातळीवरची वक्तव्य करत असतात परंतु प्रकाश महाजनजी यांनी कधीही बोलताना आपले गरिमा किंवा जे काही राजकारणामध्ये काही पथ्य पाळायची असतात ती सोडली नाहीत आणि त्यामुळे नेहमीच मला त्यांचं बोलणं आणि त्यांचं वक्तव्य जे आहे वक्तृत्व आणि कर्तृत्व याबद्दल आदर होता आणि आता ते माझ्यासोबत शिवसेनेमध्ये काम करत आहेत याचा मला आनंद आहे मनस्वी आणि गेले त्यांनी याचाही उल्लेख केला की के अडीच वर्षाचा मुख्यमंत्रीपदाचा काळ आणि गेले अनेक वर्षांचा माझा राजकीय सामाजिक जो प्रवास आहे तोही त्यांनी पाहिलेला आहे त्यामुळे मुख्यमंत्री असताना देखील किंबहुना आताही मी कार्यकर्ता म्हणून काम करतो आहे याची जाणीव मला आहे आणि म्हणूनच आज त्यांनी देखील त्याचा उल्लेख केलेला आहे गेल्या अनेक आता गेल्या काही कालावधीमध्ये अनेक लोक शिवसेनेमध्ये येत आहेत बाळासाहेबांची विचारधारा आम्ही पुढे घेऊन चाललो आहे आनंद दिघे साहेबांची शिकवण आम्ही पुढं घेऊन चाललो आहे आणि विकासाचा अजेंडा जो आहे तो आम्ही पुढं घेऊन चाललो आहे लोकांच्या जीवनामध्ये सरकारच्या माध्यमातून शासनाच्या माध्यमातून अमूलाग्र बदल घडला पाहिजे या राज्याचा विकास झाला पाहिजे हे राज्य पुढं गेलं पाहिजे देश पुढं जातोय देश आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखाली पुढं जातोय आणि महाराष्ट्राचं देखील योगदान त्यामध्ये मोठं असलं पाहिजे अशा प्रकारची भावना आमची आहे आणि म्हणून आम्ही ते काम करतोय आता प्रकाशजी आल्यामुळे आणखी या शिवसेनेच्या कामाला बळ मिळेल आणि शिवसेना अधिक मजबूत या ठिकाणी होईल आणि त्यांनी येताना मला सांगितलं काल की मला मी म्हणालो काय तुमची अपेक्षा आहे मला म्हणाले काही अपेक्षा माझी नाही माझी कुठली अट्टी शर्ती नाहीत आणि कुठल्याही अटी विना येणारा नेता प्रकाश महाजन यांच्या रूपाने मी पाहिला आहे त्यामुळे ते या पुढे अतिशय निस्वार्थी भावनेने शिवसेना वाढीचं काम करतील त्यांच्या येण्याने शिवसेना बळकट होईल शिवसेना मजबूत होईल आणि आमच्या कार्यकर्त्यांना देखील त्यांच्या अनुभवाचा लाभ या ठिकाणी मिळेल मार्गदर्शन आमच्या कार्यकर्त्यांना मिळेल आणि शिवसेनेची भूमिका अधिक प्रभावीपणे शिवसेना काम करणारा पक्ष आहे लोकांच्या सुखदुःखात धावून जाणारा पक्ष आहे आणि म्हणून या ठिकाणी शिवसेनेचं काम अधिक प्रभावीपणे ते आपल्या समोर देखील मांडतील जनतेसमोर देखील मांडतील आणि म्हणून मी त्यांचं पुन्हा एकदा मनापासून शिवसेनेमध्ये स्वागत करतो प्रवक्ते म्हणून ते चांगली भूमिका निभावतील आणि त्यांना जी काही जबाबदारी पूर्वी होती त्या जबाबदारी प्रमाणे त्यांना संघटनेची देखील जबाबदारी दिली जाईल पण या शिवसेनेच्या कामाची जी काही पोचपावती जनतेने आम्हाला दिली आहे आणि या पुढे देखील शिवसेनेचं काम अधिक प्रभावीपणे संघटनेचं काम आमच्या आपल्या पक्षाचं काम अधिक प्रभावीपणे ते लोकांसमोर घेऊन जातील अशा प्रकारची खात्री आहे मला नाही खरं म्हणजे आपली विचारधारा आहे बाळासाहेबांची विचारधारा घेऊन आम्ही पुढे चाललोय त्यामुळे विचारधारेशी विचार आम्ही बांधील आहोत ज्यांनी विचारधारेशी प्रतारणा केली त्यांना लोकांनी त्यांची जागा दाखवली मग झालेल्या लोकसभा असू द्या विधानसभा असू द्या झालेल्या नगर परिषदा असू द्या आणि येणाऱ्या महापालिका निवडणुकांमध्ये देखील बाळासाहेबांचे विचारच आम्ही घेऊन आणि विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही पुढे चाललोय आणि त्यामध्ये देखील महायुती प्रचंड मताधिक्याने विजयी होईल मी त्यांना फोन केलेला आहे आणि त्या मला भेटणार आहेत आणि त्याच्यामध्ये चर्चा होईल आणि बिलकुल आहे शिवसेना परिवारातला विषय आहे त्यामुळे त्याला काही लोकांनी त्याला खूप जास्ती हे केलेलं आहे पण शेवटी हे परिवारातला विषय आमच्या कुटुंबातला विषय नाही याच्यामध्ये सन्मानजनक युती होईल मुख्यमंत्री महोदय स्वतः दररोज त्याचा आढावा आहेत माझी आणि त्यांची भेट झाली संपूर्ण महाराष्ट्रातल्या युतीसाठी आणि ते देखील प्रत्येक महापालिकेची टीम स्वतः आहेत आणि युतीच्याबद्दल विचारणा करतायत युती झाली पाहिजे असे स्पष्ट आदेश मुख्यमंत्री महोदयांचे आहेत त्यामुळे युती अतिशय सन्मानजनक होईल आणि ने आम्ही लढू आणि महायुतीने आम्ही जिंकू कारण नगर परिषदेमध्ये पाहिलं तर महाविकास आघाडी गायब होती त्यांनी पराभव स्वीकारला होता मान्य केला होता आणि म्हणून आता या निवडणुकीमध्ये देखील म्हणजे लोक लो कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडणारा पक्ष जो आहे तो कोण आहे हे या महाराष्ट्राने पाहिलंय त्यामुळे या निवडणुकीमध्ये देखील काही वेगळं असं होणार नाही महायुतीत जिंकेल ठीक आहे ना ते आले त्या तर त्यांच्या युतीचं चर्चा चालू आहे ना ते येणारच ना उमेदवारी अर्ज भरायच्या अगोदर सगळ्या गोष्टी होतील आणि सगळ्या बातम्या तुम्हाला मिळतील आता रवींद्र चव्हाण हे भारतीय जनता पक्षाचे प्रदेश अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या खांद्यावर धुरा आहे भारतीय जनता पक्षाची आणि शिवसेना आणि भाजपा हे जी युती आहे ती विचारांची युती आहे बाळासाहेबांनी अटलजीनी आडवाणीजींनी केलेली युती आहे आता हे एनडीए सरकार जे आहे ते महायुतीच आहे हे एन डी ए गठबंधन आता प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी पुढे घेऊन मजबूतीने जात आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये देखील या ज्या काही बैठका आहेत या युतीच्या होत आहेत आणि महायुतीने आम्ही लढणार आहोत महायुतीने आम्ही जिंकणार आहोत जवळपास जवळपास अंतिम टप्प्यात आहे जवळपास अंतिम टप्प्यात आहे आणि महायुती होईल आणि महायुती या निवडणुकांना अतिशय प्रभावीपणे समोर त्याच्यात पण चर्चा सुरू आहे चर्चा सुरू आहे आणि आमची युती जी आहे ना युती आमची सत्तेसाठी झालेली नाही खुर्चीसाठी झालेली नाही स्वार्थासाठी झालेली नाही आता काय काय युत्या आघाड्या होत आहेत ते फक्त खुर्ची आणि स्वार्थ सत्ता यापेक्षा दुसरं काही नाही आणि अस्तित्व टिकवण्यासाठी जे काही करतायत आता काही लोक नवीन नवीन युत्या करतायत काही लोकांना काही लोकांनी अगोदर पण त्याचा अनुभव घेतलेला आहे अनुभव घेतला आहे आता नवीन अनुभव पुन्हा घेण्याची घेण्यासाठी ते एकत्र आलेले आहेत हा ते तर सर्व श्रुत आहे ना आणि त्यांनी देखील यापूर्वी म्हणून मी म्हणालो की ज्यांचा उल्लेख प्रकाशजींनी केला त्यांनी यापूर्वी देखील त्याचा अनुभव घेतलेला आहे ुर्च्या ठेज मागचा शाणा असं होतं पण ते आता माहित नाही मला